पूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आज जे महावीर भवनमध्ये सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आले त्यांचे मी स्वागत करतो. आज आपला कार्यकर्ता मेळावा मी विषयावरून बोलतो. येत्या काही महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण इथे कार्यकर्ता मेळावा घेतलेला आहे. आज आपल्यासोबत ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण यांच्या मार्गदर्शनामध्ये विविध उपक्रम करतोय. असं हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये एकही गाव नाही जिथे आपले कार्यकर्ते नाही, जिथे आपण यांच्या मार्गदर्शनात केलेले कामं नाही. आज आपल्यासोबत सगळ्या गोष्टी आहेत, पण एका पद्धतीने विचार करतो म्हटलं तर येण्या याच्यामध्ये दोन महिन्यामध्ये नुकतीच विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये आपल्याला सर्वांना एकत्र राहून ज्या कोणत्या पद्धतीने आपल्याला आपले उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणता येईल त्याच्यासाठी आपल्याला अति मेहनत करावी लागेल आणि निवडून कसा येईल हा विचार करावा लागेल. गाव आहे त्या खेडेगावामध्ये आपण पोहोचलेलो नाही. आज आपल्याला आज येत्या याच्यामध्ये निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला जेवढी जास्त मेहनत करून आपल्याला कार्यकर्त्यापर्यंत कसा पोहोचता येईल. आज मोठ्या प्रमाणात आपल्याला युवक सुद्धा आहे. आज युवकांचा विचार करतो म्हटलं तर आपल्याजवळ मला असं वाटते की दोन हजार आठ पासून मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षामध्ये मी काम करतोय. माझ्यासोबत बरेचसे मित्रमंडळी आहे, पंकज कांबळे, तेजस भाऊ, गौरव गोरे, सौरभ साळवे, अजून विविध मित्रमंडळी आहे, रोहित आसकर, सुरू जाधव, असे बरेचसे मित्रमंडळी आहे ज्यांच्या माध्यमातून बरेचसे परिचय, लोकांसोबत संपर्क, पण ह्या संपर्काला आपल्याला येत्या याच्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात वाढवून येत्या विधानसभेमध्ये कशा आपल्याला आपली जागा खेचून घेता येईल याचा आपल्याला विचार करावा लागेल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.